नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण डब्ल्यू वनच्या पॅकेजला आलेलो आहे. पुणे रिंग रोडबद्दलच आपण डेली अपडेट दे देत आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर करा. मित्रांनो, हे पाहू शकता आपण मुंबई pune एक्सप्रेसवेच्या जवळ आहे. म्हणजे हा मुंबई pune एक्सप्रेसवे आहे आणि ह्या ठिकाणीच इंटरचेंज होणार आहे. म्हणजे जसे आपण तुम्ही प्रत्येक वेळेस मला बरेच आपल्या सबस्क्रायबरचे कमेंट येतात की इंटरचेंज कुठे होणार आहे, कुठे होणार आहे. तर आपल्याला मुंबई pune एक्सप्रेसवेच्या जवळ हा इंटरचेंज होणार आहे. म्हणजे जे मुंबईवरून जी जे आपले वाहने येणार आहेत ती वाहने जी सातारा रोडकडे जाणार आहेत, एन एच फोरला कोल्हापूर सातारा असेल, कराड असेल या साईडला जातील आणि जे क चाकण असेल, तळेगाव असेल तर तिकडून तसं जाता येईल आपल्या त्या साईडने. तर मित्रांनो, हे पहा, आपण आता उर्से गावाच्या जवळ आहे. उर्से गावाच्या जवळून पुणे रिंग रोड हा गेलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आपण आता ड्रोनचे पण ड्रोनचे पण व्हिडिओ आपण टाकण्यास सुरुवात केलेली आहे. जे एरियल व्ह्यू आहे तो खूप चांगल्या प्रकारे दिसतो आणि पाहू शकता तुम्ही खूपच काम असं बऱ्यापैकी खूप वेगाने असं चालू आहे. आता हे थोडंसं गावामध्ये आता आपण उर्से गाव झाल्यानंतर समोरच परंदवाडी, आता हे समोर परंदवाडी गाव आहे. परंदवाडी गावाच्या बाजूने हा डब्ल्यू वन चं पॅकेज हे जात आहे. बघू शकता तुम्ही, हे परंदवाडी गाव आहे आणि परंदवाडी गावाच्या बाजूनेच हा डब्ल्यू वनचं पॅकेज गेलेलं आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करा, म्हणजे आपले नवीन अपडेट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. आपण डेली पॅकेज टू पॅकेज आपण अपडेट देत आहोत. हे परंदवाडी गाव आहे. उर्से गावापासून जे स्टार्ट होतो म्हणजे डब्ल्यू वनचं पॅकेज हे उर्से गावापासून स्टार्ट होतं. ते रिहे गाव आहे. रिहे गावापाशी हे पॅकेज संपलेलं आहे. म्हणजे त्यामध्ये आपण प्रत्येक आपण गावाचे नावं पण आपण जे जे आपल्याला गावाचे नाव डब्ल्यू वनच्या पॅकेजमध्ये जे येत आहेत ते पण आपण गावाचे नावं पण दिलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की बाबा कुठलं गाव आहे जवळपास आणि कुठल्या गावाच्या बाजूने हा रस्ता गेलेला आहे, कसा गेलेला आहे हे पण तुमच्या लक्षात येऊ शकतो. हा समोरच बघू शकता तुम्ही. आता मित्रांनो, हे पवना नदी आहे. पवना नदीच्या वरती या ठिकाणी ब्रिज होऊ शकतो खूप मोठा, पाहू शकता तुम्ही. इथे काम थोडं स्लो, बऱ्यापैकी थोडं या ठिकाणी थोडं स्लो चालू आहे, पण पुढे गेल्यानंतर खूप वेगाने असं काम चालू आहे पुढे. आता आपण पवना नदी सोडल्यानंतर बेबडोहोळ जे गाव आहे या ठिकाणी आपण आलेलो आहे. बेबडोहोळ गावाच्या बाजूनेच डब्ल्यू वनचं पॅकेज गेलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, ring road झाल्यानंतर बऱ्यापैकी ट्रॅफिकची समस्या ही कमी होऊ शकते. म्हणजे जे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत आलेलो आहे की जे पुण्यामध्ये ज्यात गरज नाही आहे, म्हणजे जे वाहनांना गरज नाही आहे, तर ती वाहने पुण्यामध्ये जाणारच नाही, रिंग रोडनेच जाऊ शकतात. आणि मित्रांनो, बेबडोळच्या जवळ आता ह्या ठिकाणी खूप मोठा डोंगर आहे आणि या ठिकाणी टनेलचं काम चालू होणार आहे. या ठिकाणी समोरच्या बाजूने टनेलचं काम चालू झालेलं आहे, ह्या साईडून अजून काम चालू झालेलं नाही. ह्या डोंगराच्या बरोबर खालून पूर्ण टनेलचं काम चालू होणार आहे. म्हणजे या ठिकाणी टनेल होणार आहे आणि समोर पलीकडे डोंगराच्या पलीकड हा टनेल बाहेर बाजूला निघू शकतो. हे पाहू शकता तुम्ही. पुण्यामधील बरेचपैकी जर ring road झाला तर ट्रॅफिकचा ताण हा कमी होऊ शकतो. जे आत्ता पुण्यात जी ट्रॅफिकची परिस्थिती आहे खूपच वाईट अशी परिस्थिती आहे. म्हणजे तुम्हाला सोलापूरला जायचं असेल तरी तुम्हाला पूर्ण सिटीमधूनच जावं लागतं, चाकणला जायचं असेल तर पूर्ण सिटीतून जावं लागतं, किंवा चाकणच्या माणसाला जर पुण्यात यायचं असेल, समजा साताऱ्याला जायचं असेल तर त्याला पुण्यामध्येच यावं लागतं, प्रॉपर पुण्यामधूनच तुम्हाला साताऱ्याला जावं लागतं. ring road झाला तर खूपच वेळ पण वाचू शकणार आहे. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, डोंगर क्रॉस केल्यानंतर समोर या ठिकाणी ब्रिज टनेलचं काम इथं ह्या ह्या बाजूने टनेलचं काम बऱ्यापैकी चालू आहे. या ठिकाणावरून टनेलचं काम चालू होणार आहे, हे पाहू शकता तुम्ही.
चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण आता पिंपळखुटे म्हणजे पिंपळखुटेच्या जवळ आहे आणि या ठिकाणावरून त्याच्या ह्या गावाच्या बाजूनेच हा ring road गेलेला आहे. आपण डब्ल्यू वनच्या पॅकेजला आहे, जे उर्से गावातून चालू होतो आणि हे गावापाशी डब्ल्यू टूचं पॅकेज चालू होतं. डब्ल्यू वनचं पॅकेज या ठिकाणी संपलेलं आहे. आणि मित्रांनो हे पाहू शकता बघा इकडे काम कशा प्रकारे चालू आहे, खूप वेगाने असे काम चालू आहे. बऱ्यापैकी लेवलचं जे काम आहे ते चालू आहे काम इकडे. मित्रांनो पुणे रिंग रोड हा एकशे दहा मीटर रुंदीचा महामार्ग आहे आणि एकशे बहात्तर किलोमीटर लांबीचा हा महामार्ग होणार आहे. पुणे रिंग रोड हा पूर्व आणि पश्चिम अशा दोन भागामध्ये त्याचं विभाजन केलेलं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हटलं तर पूर्व भागांमध्ये ई वन आहे, ई वन पॅकेज आहे, ई टू पॅकेज आहे, ई थ्री पॅकेज आहे, ई फोर पॅकेज आहे. असे पूर्व भागामध्ये चार पॅकेज आहेत. आणि पश्चिम भागामध्ये डब्ल्यू वन पॅकेज आहे, डब्ल्यू टू पॅकेज आहे, डब्ल्यू थ्री पॅकेज आहे, डब्ल्यू फोर पॅकेज आहे, डब्ल्यू फाईव्ह पॅकेज आहे. असे टोटल पश्चिम भागामध्ये पाच पॅकेज आहेत. मग टोटल असे नऊ पॅकेज आहे. आणि पुणे रिंग रोडमध्ये टोटल बारा पॅकेज आहेत. मग त्यातील फक्त नऊ पॅकेजचंच आता सध्या कामं खूप जोरात चालू आहेत आणि दोन हजार अठ्ठावीसपर्यंत ह्याचं काम पूर्ण होऊ शकतं. असं तीन वर्षामध्ये गव्हर्मेंट डिक्लेअर केलेलं आहे की तीन वर्षामध्ये हे काम पूर्ण झालं पाहिजे. तर आता आपण पाहूया तीन वर्षात काम पुणे रिंग रिंग रोडचं काम होतं आहे का नाही. मित्रांनो आपण आता आदले गावाच्या जवळ आहे, बघू शकता या ठिकाणी पण काम खूप जोरात चालू आहे. आणि पुणे रिंग रोड हा महाराष्ट्रामधील एक मेगा प्रोजेक्ट पैकी पैकी हा ring road खूप मोठा प्रकल्प आहे हा. आणि हा ring road प्रकल्प M S R D C हे करत आहे. आणि हा ring road pune शहरातून जाणाऱ्या सहा प्रमुख रोडला जोडला जाणार आहे. आणि तो रोड कोणता आहे हे आपण मित्रांनो जाणून घेऊया.
pune Solapur highway आहे, pune सासवड पालखी मार्ग आहे, pune अहिल्यानगर highway आहे, pune नाशिक highway आहे, मुंबई pune जुना highway पण येतो आणि मुंबई pune नवीन हवाय highway येतो. आणि मित्रांनो काही भाग जो आहे तो पिंपरी चिंचवड या ठिकाणावरून येतो. आता आपण पुसणे गावाच्या जवळ आहे आणि पुसणे गाव झाल्यानंतर पुढं पाचने गाव पण आहे मित्रांनो. मित्रांनो पुणे रिंग रोड झाल्यानंतर म्हणजे पुणेकर आणि पिंपरी चिंचवडकरांची वाहतूक वाहतूक जी कोंडी होती ह्यातून खूप मोठी सुटका होणार आहे. म्हणजे जी वाहतूक कोंडी कशा प्रकारे कमी होईल हे पण आपण जाणून घेऊया. म्हणजे वाहतूक कोंडी जे आता हेवी वाहतूक जे येत आहे, म्हणजे जे अवजड वाहनं जे pune शहरातून आता जात आहेत तर ते बाहेरूनच ring road झाल्यानंतर बाहेरूनच रिंग रोडने जाणार आहेत. म्हणजे त्याचं पंचवीस टक्के म्हणजे जे हेवी वाहतूक आहे, जे ट्रक आहेत, कंटेनर आहे, तर ह्याचं कमीत कमी पंचवीस टक्के त्याची वाहतूक कमी होऊ शकते. म्हणजे ह्याचा पुणेकरांना खूप फायदा होऊ शकतो. म्हणजे आत्ता जे सिटीमध्ये जे ट्रॅफिक होतं आहे तर ते फार कमी होऊ शकतं. म्हणजे वाहतूक कोंडी कमी होईल. परत शहरातून जाणाऱ्या अवजड वाहनांना म्हणजे त्याचा मार्ग मोकळा होईल. परत जो रिंग रोडमुळे अजून जे आता आजूबाजूची गावं आहेत त्याचाही विकास होऊ शकतो. आणि आता जे ट्रॅफिकमध्ये जे कार वगैरे खूप आता जिथं आपल्याला समजा मुंबईवरून आपण हिंजवडीला लागलो रावेतपाशी आल्यानंतर जे आपल्याला हडप सोलापूरला हडपसरला जायलाच आपल्याला दोन ते अडीच तास आपल्याला तर दोन ते तीन तास कमीत कमी आपल्या रावेतपासून दोन तास तरी हडपसरच्या आपल्याला बाहेर जायला लागतातच. तर ring road झाल्यानंतर ह्याचं प जे आपल्याला दोन ते तीन तास आहेत तर त्यातून ते एक तासामध्ये आपण त्याच्या अगोदरच म्हणजे जे आपण मुंबई एक्सप्रेसवरून आपण आल्यानंतर लेफ्ट साईडहून आपण तळेगाव एम I D सीमधून जो ring road होणार आहे तर त्या भागातून आपण तसंच नाशिक फाटा वगैरे असं करून आपण हडपसरला जाऊ शकतो. जे वाघोली मार्गे pune अहिल्यानगर highway आहे त्या मार्गे आपण हडपसरला जाऊ शकतो. म्हणजे आपलं त्यातमधून वेळ वाचू शकतो, जे इंधन आहे ते पण वाचू शकतं. म्हणजे ring road हा अगोदरच व्हायला पाहिला होता, पण दोन हजार पंचवीसमध्ये चालू झाला. तर त्या तीन वर्षामध्ये पूर्ण होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो pune शहरबद्दल जाणून घ्यायचं जर म्हणलं तर pune शहर एक शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जायचं. पण काहीच काही वर्षामध्ये pune शहरामध्ये I T park झाले आणि मोठ्या मोठ्या कंपन्या तयार झाले, ऑटोमोबाईल्स कंपन्या झाल्या, I T park झाल्या, त्यातमध्ये खूप मोठ्या मोठ्या कंपन्या तयार झाल्या. पण पुण्यामध्ये रस्ते आणि ट्रॅफिकची समस्या हे खूप निर्माण झाले निर्माण झाले. त्यासाठीच गव्हर्मेंटने ring road बनवण्याची घोषणा केली आणि ring road हा पूर्वी दहा ते बारा वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होता, पण तो झाला नाही. पण ring road हा दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये आपला सुरू झालेला आहे आणि दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हा पूर्ण होऊ शकतो. आणि आत्ता तरी तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता खूपच म्हणजे जे खूपच वेगाने असं काम चालू आहे. आपण आता मित्रांनो पाचने गावच्या जवळ आलेलो आहे आणि हे बघू शकता या ठिकाणी पण खूप वेगाने असं काम चालू आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आपले डेली अपडेट तुम्हाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचले जातील. आपण आता ड्रोनचे पण म्हणजे बरेच ज्यावेळेस काम कमी होतं त्यावेळेस आपण ड्रोनचे जे एरियल व्ह्यू आहे हे आपण टाकत नव्हतो, पण आता बऱ्यापैकी काम चालू झाल्यामुळं आपण एरियल व्ह्यू पण टाकाय सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे कारण व्हिडिओ छोटा टाकण्यामध्ये काही मजा नाही, कारण तुमच्या लक्षातच येणार नाही की आपण पॅकेज टू पॅकेज जे आपण अपडेट देत आहोत ते ज्या ठिकाणी काम आता खूपच वेगाने असं काम चालू आहे आणि बऱ्याच ठिकाणी काम चालू झालेलं आहे, त्यामुळं प्रत्येक ठिकाणी आपल्याला हा त्या ठिकाणचा आपण अपडेट देत आहोत. बऱ्याच मित्रांचे कमेंट पण आलेले आहेत की आम्हाला एरियल व्ह्यू पण तुम्ही टाकत जा, तर आपण एरियल व्ह्यू पण टाकाय सुरुवात केलेली आहे. हे बघू शकता पाचने गावच्या जवळ आहे आणि आपण डब्ल्यू वनच्या पॅकेजला आहे. टोटल नऊ पॅकेज आहेत. नऊ पॅकेजचे कामं खूप वेगाने असं कामं चालू आहेत. एकशे बहात्तर किलोमीटरचा पुणे रिंग रोड हा रस्ता आहे. टोटल ring रोडमध्ये बारा पॅकेज आहेत, त्यातील नऊ पॅकेजची कामं आता खूप वेगाने असे चालू आहेत. माझे दुसरे व्हिडिओ पण पहा, बायोमध्ये जाऊन माझे तुम्ही दुसरे व्हिडिओ पहा, आपण पूर्ण डिटेल आपण अपडेट त्यातमध्ये दिलेले आहेत. आणि हे हे पाहू शकता. आता या ठिकाणी पण टनेल होणार आहे, या ठिकाणावरून टनेल होणार आहे इथंच. आणि इथे समोर पुसणे गावाच्या समोर खूप मोठा डोंगर आहे, या डोंगराच्या खालून हा टनेल होणार आहे. आणि उर्से गावाच्या जवळ हा टनेल बाहेर पडेल. खूप मोठा असा टनेल आहे.
मित्रांनो, ring road Pune ring road हा झाला तर वाहतूक कोंडी कमी होईल. शहरातून जाणाऱ्या अवजड वाहनांना मार्ग मोकळा होऊ शकतो आणि वाढता त्याचा ring road झाल्यामुळं आजूबाजूच्या गावाचा खूप मोठ्या प्रमाणावर आणि खूपच चांगला असा विकास होऊ शकतो. आणि खूपच ठिकाणी म्हणजे आपण ring road म्हणजे बऱ्याच ठिकाणी इंटरचेंज हे देण्यात आलेले आहेत, जेणेकरून आपल्याला आपल्याला रिंग रोडचा जी आजूबाजूची गावं आहेत, जे बरेच लोकांचे कमेंट पण आहेत की आम्हाला त्याचा उपयोग होऊ शकतो का, तर उपयोग होऊ शकतो, कारण बऱ्याच ठिकाणं ठिकाणी इंटरचेंज हा देण्यात आलेला आहे. म्हणजे आपण जी लोकल लोकं आहेत त्यांना त्याचा उपयोग होऊ शकतो. पण मित्रांनो, रिंग रोडला टोल हा असू शकतो, कारण एकशे बहात्तर किलोमीटरचा हा रस्ता आहे आणि ह्याला टोल असू शकतो. आता आपण हो का रिहे गावाच्या जवळ आलेलो आहे. या ठिकाणी टनेल संपतो रिहे गावाच्यापाशी. मित्रांनो, डब्ल्यू वनचं आता या ठिकाणी पॅकेज संपून डब्ल्यू टूचं पॅकेज चालू होतं. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आपले डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोचतील. मित्रांनो मित्रांनो आता ह्या ठिकाणी डब्ल्यू वनचं पॅकेज हे संपलेलं आहे आणि डब्ल्यू टूचं पॅकेज हे चालू होतं. धन्यवाद मित्रांनो, thank you. Like, share आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you.